भारतीय जनता पार्टीमध्ये खरं तर कार्यकर्ता घडवणारी ही फॅक्टरी आहे. कार्यकर्तापासून ते नेत्यांचा प्रवास आपण सगळ्याच पातळीवरती पाहिला तर त्यामध्ये खूप सारी नावं आहेत. म्हणजे अगदी आत्ताचे पंतप्रधान असतील, ते देवेंद्रजी असतील, केंद्रीय मंत्री असतील आणि पुण्यातले सगळेच म्हणजे चंद्रकांत दादा असतील, माधुरीताई असतील, यांचाही प्रवास कधीतरी असा सुरुवात झालेला प्रवास आहे की सहज उठून डिरेक्टली एका पदावरती नेला असं नाहीये. त्या सगळ्यांची मोठी मांदियाळी आहे की यांनी खूप मोठा प्रवास पुणे शहरामध्ये केला, तरुण जोडले, संघटना पोचवली आणि असा सुरू झाला.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे. NavaRashtraच्या डिजिटलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. नुकतंच भाजपची पुण्याची कार्यकारिणी जाहीर झाली आणि या कार्यकारिणीमध्ये युवकांना देखील संधी देण्यात आलेली आहे. अशातच आज आपल्यासोबत मनमोकळ्या बातचीत करण्यासाठी आहेत पुण्याचे नवीन नियुक्ती झालेले शहराध्यक्ष, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दुष्यंतजी मोहोळ. सर, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
तर नुकतंच तुमची नियुक्ती केलेली आहे शहराध्यक्षपदी युवक, तर पहिली प्रतिक्रिया काय आपली?
खरं आनंद वाटतो की पक्षाने मला ह्या अशा मोठ्या जबाबदारीसाठी स्वीकारलं. भारतीय जनता पार्टी आज पुण्या शहरामध्ये अगदी गल्लोगल्ली त्याचा एक वेगळा प्रवास आहे आणि त्या ठिकाणी सगळे कार्यकर्ते वेगवेगळ्या पातळीवर काम करणारे आहेत. परंतु अशा मोठ्या जबाबदारीसाठी मला पक्षाने संधी दिली, पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती विश्वास टाकला, हे खरं तर माझ्यासाठी खूप जबाबदारीची गोष्ट आहे आणि आनंदाची बाब आहे की पुणे शहरासारख्या ठिकाणी जिथं तरुणांचं खूप मोठं एक नेटवर्क आपण म्हणूयात की आहेत, वेगवेगळ्या विचारांचे तरुण आहेत, अशा ठिकाणी एक अशा भारतीय जनता पार्टी जी जगातली एक नंबरची पार्टी आपण मानल्या जाते, अशा पार्टीमध्ये पुणे शहरासारख्या ठिकाणी मला नेतृत्व करण्याची संधी दिली, त्याबद्दल खरंच आनंद वाटतो.
तर तुम्ही एकंदरीत राजकारणाला सुरुवात कधी केली होती? कारण तुमचा आता प्रवास शहराच्या अध्यक्षापर्यंत येऊन पोहोचला युवकांच्या, कधी सुरुवात केली?
तर राजकारणाला सुरुवात असं राजकारण असं म्हणता येणार नाही खरं तर. मग घरी अण्णांकडं पाहून समाजकारणाची आवड तयार झाली होती. एकेकाळी अण्णांनी पुणे शहराच्या युवा मोर्चाचं नेतृत्व केलं होतं, त्यावेळी आम्ही शालेय जीवनात होतो. अण्णांचं त्यावेळेचे आंदोलनं बघत होतो, अण्णांनी वेगवेगळ्या विषयांवरती केलेले आंदोलन. त्यावेळी डिजिटल प्लॅटफॉर्म असं काही नव्हतं, पण पेपर कात्रणामध्ये अण्णांचं नाव, फोटो वगैरे येत होते. पण अण्णांबरोबर तसेच आमचे संदीपदादा खर्डेकर असतील, गणेशजी घोष असतील, असे एक सगळे तरुण मंडळींची चांगली फळी त्यावेळी होती. सुहासजी सोनवणे वगैरे होते, मग आत्ताचे श्रीनाथजी भीमाले असतील, गणेशदादा बिडकर असतील, अशा वेगवेगळ्या शहरातल्या वेगवेगळ्या भागातले धीरजजी असतील, आणि सगळ्यांनी पुणे शहर युवा मोर्चामध्ये चांगलं काम केलं. आणि एक पुणे शहर युवा मोर्चाचं महाराष्ट्र युवा मोर्चामध्ये एक वेगळं महत्त्व आणि एक वेगळं नाव आहे. त्यावेळी मग आपले धनंजयजी मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असतील, आपले लातूरचे आमदार निलंगेकर साहेब असतील, ह्या सगळ्यांनी महाराष्ट्राचं त्यावेळी नेतृत्व केलं आणि त्यामध्ये पुणे शहर युवा मोर्चा एक खूप आग्रही राहिलेला युवा मोर्चा आहे. संघर्षाची खूप मोठी पार्श्वभूमी पुणे शहर युवा मोर्चाने या ठिकाणी पुण्यातल्या वेगवेगळ्या विषयात आंदोलन करताना पाहिलेली आहे. तर हे करत असताना एक दोन हजार बाराला साधारणतः कॉलेज जीवन पूर्ण झाल्यानंतर कॉलेजमध्ये असताना वेगवेगळ्या विषयांना घेऊन आम्ही कॉलेजमध्ये सामाजिक काम करत होतो. मग कुठं वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, मग त्यावेळी एक तरुणांमध्ये तोरण, देवींचे तोरण वगैरे निघायचे. त्यावेळी तोरणाच्या माध्यमातून एक संघटन बांधलं गेलं होतं कॉलेजमध्ये. ते तोरण तोरण झालं. त्यानंतर मग आम्ही शिवजयंती साजरी करायला लागलो. आमच्या शिवजयंतीला मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आता बारा वर्ष पूर्ण झाले, म्हणजे एक तप पूर्ण आम्ही केला. असं हे सगळं तरुणांचं संघटन त्यावेळी कॉलेज काळामध्ये बांधता आलं आणि एका विचारांनी प्रेरित झालो सगळेजण आणि या सगळ्या मंडळींना पाहत होतो. तो एक प्रवास होता. दोन हजार बारामध्ये मला साधारणतः पहिली जबाबदारी म्हणजे पक्षाचं मी बूथ प्रमुख आणि इलेक्शनच्या काळामध्ये काम करायचो, पोलिंग एजंट म्हणून बसायचो, काम करायचो, पोलिंग एजंट वगैरे असं काम पाहत होतो. त्यानंतर मग हळूहळू भारतीय जनता पार्टीमध्ये खरं तर कार्यकर्ता घडवणारी ही फॅक्टरी आहे. कार्यकर्तापासून ते नेत्यांचा प्रवास आपण सगळ्याच पातळीवरती पाहिला तर त्यामध्ये खूप सारी नावं आहेत. म्हणजे अगदी आत्ताचे पंतप्रधान असतील, ते देवेंद्रजी असतील, केंद्रीय मंत्री असतील आणि पुण्यातले सगळेच म्हणजे चंद्रकांत दादा असतील, माधुरीताई असतील, यांचाही प्रवास कधीतरी असा सुरुवात झालेला प्रवास आहे तो की सहज उठून डिरेक्टली एका पदावरती नेला असं नाहीये. त्या सगळ्यांची मोठी मांदियाळी आहे की यांनी खूप मोठा प्रवास पुणे शहरामध्ये केला, तरुण जोडले, संघटना पोचवली आणि असा सुरू झाला. तर असंच हे त्यामध्ये थोडंसं काम करायची इच्छा व्यक्त झाली. मग ते इच्छा व्यक्त केल्यानंतर अण्णांनी काही काही जबाबदाऱ्यांवरती त्यावेळी मला कोथरूडला आमचे त्यावेळी मेधाताई कुलकर्णी आमदार होते. मग त्यावेळी रितेश वैद्य नावाचे आमचे कोथरूडचे युवा मोर्चाचे अध्यक्ष होते, त्यांच्या टीममध्ये मला सरचिटणीस पदाची जबाबदारी भेटली. तो तीन वर्षाचा काळ चांगल्या पद्धतीने आम्ही त्यावेळी काम केलं आणि तरुणांचं संघटन बांधलं वेगवेगळ्या पातळीवरती. मग त्यावेळी आम्हाला सदस्य नोंदणी अभियान आलं होतं नव्याने. अमित भाई अध्यक्ष होते, राष्ट्रीय अध्यक्ष. त्यावेळी डिजिटल मिस कॉल देऊन तुम्ही तरुणांचं संघटन करा वगैरे अशी वेगवेगळ्या युक्तीने आम्ही तरुणांचं संघटन कॉलेजवरती बांधलं गेलं. ते झाल्यानंतर मग कॉलेजच्या भागामध्ये एक नेटवर्क चांगलं तयार झाल्यानंतर येत्या काळात आम्हाला पुणे शहराला दीपक पोटे, जे आमचे दीपक भाऊ नगरसेवक होते आत्ता ते, आणि दादा गोगावले जे शहराध्यक्ष होते, त्यांनी मग विद्यार्थी आघाडीला मला पुणे शहराच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. माझ्याबरोबर आणखीन चार विद्यार्थी अध्यक्ष आम्ही चार मतदारसंघ म्हणजे दोन दोन मतदारसंघ असे वाटून घेतले होते चौघांनी. त्या भागात प्रवास करणं, त्या भागातल्या कॉलेजेसमध्ये जाणं आणि त्याचबरोबर अभियोपचंही काम एक मोठं या भागामध्ये आहेच पुणे शहरामध्ये, तर तिथेही चांगले मित्र जोडले गेले होते. त्यांच्या एकत्रित करून आपण एक नवीन काहीतरी शाखा नव्याने आम्ही चालू केल्या. शाखेच्या माध्यमातून नवीन तरुण जोडले गेले. मग तो विद्यार्थी युवक विद्यार्थी अध्यक्षपदाची जबाबदारी अशी पूर्ण झाली. त्यानंतरच्या काळामध्ये मग मला पुणे शहर युवा पुणे नाही मग त्यानंतर कोथरूडला मतदारसंघाचा अध्यक्ष ची जबाबदारी भेटली. त्यावेळी आदरणीय चंद्रकांत दादा हे या ठिकाणी आले. चंद्रकांत दादा त्यावेळी आमदार आणि मंत्री झाले. त्या काळामध्ये थोडा क्रायसिसचा काळ होता. युवा म्हणजे आपला कोविड, प्रामुख्याने कोविडचं खूप मोठं संकट आपण पाहिलं, तुम्ही सगळे आपण त्यातनं झुंजलो. तर कोविड काळामध्ये मग काम करण्याची संधी भेटली. त्यावेळी आदरणीय केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा हे पुणे शहराचे महापौर म्हणून या ठिकाणी काम पाहत होते. महापौर काळात काम पाहत असताना मी त्यांचं काम खूप जवळ आणि तो काळ खूपच म्हणजे कुणा कोणी विसरू शकणार नाही असा काळ होता. पण त्या काळामध्ये खूप चांगलं काम करण्याची संधी भेटली. म्हणजे ह्या म्हणजे अगदी कोणी नाकारणार नाही, म्हणजे यामध्ये काय राजकारणाचा कुठला कुणाचाच याच्यामध्ये उद्दिष्ट नव्हता. सगळ्यांनी एकमेकांच्या हातात हात घालून आपल्याला या संकटातनं बाहेर कसं पडता येईल असं काम उभं झालं. त्यामध्ये मला आनंद वाटेल की कोथरूड युवा मोर्चा म्हणून आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने काम करता आलं. चंद्रकांत दादांच्या माध्यमातून असेल, अण्णांच्या माध्यमातून असेल, आम्हाला वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये आम्ही जास्तीत जास्त तरुण कसे संपर्कात राहतील त्यांच्याबरोबर. मग आम्ही कोविड काळामध्ये जास्तीत जास्त धान्य कोणाला कमी पडतंय का, धान्य पोचवणं, धान्य पोचवून बरंचसं त्यानंतरचं मग आपल्याला रेमडेसिवीर नावाची लस काही काही पेशंटला लवकर उपलब्ध होत नव्हती. अण्णांच्या दादांच्या माध्यमातून आम्ही खूप साऱ्या कुटुंबाला अशी मदत करता आली. दादांनी त्यावेळी कोविड काळामध्ये एक हिंजवडी भागामध्ये एक हॉटेल घेतलं होतं आणि तिथं थोडंसं कोविड झाल्यानंतर आपण लगेच पेशंटला घरी सोडत नव्हतो. पाच दहा दिवस पंधरा दिवसाची रेस्ट असायची. तर तिथंही एक व्यवस्था आम्हाला युवा मोर्चाला देण्यात आली, त्या पेशंट बरोबर राहण्याची किंवा पेशंटला काय लागतंय काय नाही अशी मदत पोचवण्याची ही कर करण्यात आली. तर त्या काळामध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीने अगदी म्हणजे रस्त्यावरती उतरायची गरज नव्हती त्यावेळी, पण रस्त्यावरती अशा अर्थाने उतरलो की कुणाला काही कमी नाही पडलं पाहिजे. मला सांगायला आनंद वाटेल की कोथरूडमध्ये आम्ही युवा मोर्चा म्हणून सगळ्यात पहिला उपक्रम केला की जे कोणी विद्यार्थी ह्या ह्याच्यामध्ये अडकले त्यांनी आम्ही एक हेल्पलाईन नंबर तयार केला. त्या हेल्पलाईन नंबरच्या द्वारे तुम्ही आम्हाला फोन करा, आम्ही तुम्हाला घरपोच डबा देऊ. असे आम्ही दिवसाला एक खूप नाही पण एक तीस पस्तीस डबे आम्ही काही विद्यार्थींना आम्ही पोचवत होतो आमच्या पद्धतीने, म्हणजे आमच्या परीने. असंच समाजकार्य सगळ्यांनीच केलं. मग त्याच्यामध्ये आम्हाला अण्णांची दादांची खूप मोलाची मदत लागली, कारण ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटलं की आता थोडं आपण प्रशासनाबरोबर जास्त पोचू शकत नाहोत, तर दादा असतील अण्णा असतील यांच्या माध्यमातून आम्हाला चांगलं पोचता आलं. खरं तर देवेंद्रजी पण मधल्या काळात म्हणले की अशा काळामध्ये खऱ्या नेतृत्वाची आपल्याला नेतृत्व कसं असतं, काय असतं हे कळत असतं. तर त्या काळात खरंच मी ह्या दोघा तिघांच्या कामाने खूप भारावून गेलो. म्हणजे अगदी देवेंद्रजी असतील, अण्णा असतील. अण्णांना तर त्यावेळी कोविड झाला होता. अण्णा घरी लहान दोन मुली आहेत अण्णांच्या, घरी वयोवृद्ध हे होते. तरी पण त्या काळात अण्णांनी कुठं न डगमगता ज्या पद्धतीने काम केलं ना, मग त्या कामातनं आम्ही सगळे जरा इन्स्पायर झालो की खऱ्या अर्थाने आपल्याला राष्ट्र उभारणीसाठी पाहिजे त्या पातळीवर जाण्याची क्षमता, धमक हे आपल्यामध्ये पाहिजे. हे खरं तर आमच्या नेतृत्वाकडनं आम्हाला आलं. मग आम्ही त्या काळात चांगलं काम त्या ठिकाणी उभं केलं. मग हे सगळं कोविडमधनं बाहेर पडल्यानंतर काही प्रमाणात मग आम्हाला आंदोलनं करावी लागली. जसं की आम्ही आपल्या कलेक्टर ऑफिसला एक आंदोलन केलं होतं की काही प्रमाणामध्ये हॉस्पिटलच्या ह्यांनी आवाजावे बिलं दिली होती. त्या बिलांच्या विषयामध्ये मग राघवेंद्रदादा मानकर आमचे त्यावेळी अध्यक्ष होते, त्यांच्या नेतृत्वात आम्हाला आंदोलन करावं लागले. मग आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली. खरं तर त्यातनं आपण बाहेर पडत होतो. आंदोलन करणं कितपत योग्य होतं कितपत नाही हा काही लोकांचा म्हणणं होतं, परंतु काय आवाज उठवण्यासाठी आणि न्याय हक्कासाठी संघर्ष करणं हा भारतीय जनता युवा मोर्चाचा डीएनए आणि तो आम्ही कधी सोडू शकत नाही. तर आम्ही त्या माध्यमातून आंदोलनही केली आणि चांगल्या पद्धतीने लोकांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारली होती आणि ती पूर्ण केली. ते झाल्यानंतर मग मला पुणे शहर युवा मोर्चा सरचिटणीस पदाची आत्ता जबाबदारी देण्यात आली. ही मागच्या काळामध्ये ज्यावेळी बावनकुळे साहेब अध्यक्ष होते, आम्हाला प्रदेश अध्यक्ष विक्रांतदादा पाटील होते, मग त्यांच्या माध्यमातून तो मधला जो काळ होता तो महाविकास आघाडीचा काळ होता. त्या काळामध्ये मग आम्हाला काही आंदोलन, विद्यापीठात काही आंदोलनं झाली. डाव्या विचारसरणीचे काही युवक आहेत किंवा वेगळे विचार, पुण्यात जसं की वेगवेगळ्या विचारसरणीचे युवक असतील, तिथं ललित कला कला अकॅडमीच्या यांनी प्रभू श्रीरामांवरती आक्षेपार्ह आणि त्यांची वेगळी वर्तणूक दाखवून असं काही नाटक वगैरे काय करण्यात आलं. आमच्या तरुणांनी खूप जोरदार त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि ते तो जो काही त्यांचा चुकीच्या पद्धतीने जे आमच्या अस्ति अस्तित्वावरती घाला घालण्याचा जो प्रयत्न करत होते, शेवटी प्रभू श्रीराम असतील किंवा हिंदुत्व हे आमचं अस्तित्व आहे, आमचा श्वास आहे, आमचा ध्यास आहे, त्याच्यावरती जर कोण चुकीच्या पद्धतीने काही करत असेल तर आम्ही त्यालाही पाहिजे त्या पातळीवरती जाऊन आम्ही तो विरोध करणार आणि जो खरा इतिहास आहे, जे खरं आहे ते आम्ही समोर आणणार, अशा भूमिकेचे आम्ही आहोत. त्यावेळी ते आम्ही केलं. आणि मग हे होत असताना आत्ताचा जो काळ ह्या अडीच पावणे तीन वर्षाचा काळ संपला. करणदादांच्या माध्यमातून इलेक्शन आल्या दोन आम्हाला, युवा मोर्चाला मग बूथ लेवलचं काम खऱ्या अर्थाने आमच्याकडे आले. बूथ लेवलला तुम्ही बूथ मॅनेजमेंट असेल, मग प्रत्येक आमचा युवा मोर्चाचा कार्यकर्ता प्रत्येक बूथच्या, आमच्याकडे एक संघटनेमध्ये एक जबाबदारी आहे, बूथ समिती आम्ही तयार करतो. बूथ समितीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दहा आयामाच्या आम्ही हे करतो. मग युवा अध्यक्ष असून त्या बूथमध्ये सुद्धा महिला अध्यक्ष असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्याच्यानंतर सोशल मीडिया असेल, जेणेकरून प्रत्येक पन्ना प्रमुखा पन्ना प्रमुखापर्यंतची आमची संघटना काम करत असते. तर अशा पद्धतीने आम्ही प्रत्येक आमचे संघटित केलेले तरुण आम्ही बूथपर्यंत पोहोचवले आणि त्या बूथ प्रमुखांच्या माध्यमातून आम्ही मतदार नव्याने नवमतदार जे आपण म्हणतो, आत्ता जे वाढलेले नवमतदार आहेत, पुण्यामध्ये साधारणतः दहा वीस टक्क्यांनी नवमतदार वाढले या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर ते नवमतदार मतदान कसं करतील हा पहिला हे होता, कारण मतदानाच्या बाबतीमध्ये सुट्टी आली की थोडंसं म्हणजे तरुणांमध्ये अजून तसा तो हे नाहीये. तर आपण मतदान केलं पाहिजे ही मोहीम आम्ही पहिल्यांदी आम्ही करणदादा यांच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये राबवली. आणि मग त्यानंतर मतदान केलं पाहिजे, पण मतदानाच्या नंतर मग आम्ही आमच्या विचारांना ते कसं संलग्न होतील, आमचे विचार कसे पटतील आणि ते विचार पटवून आम्ही त्यांना मत मतपेटीपर्यंत आमच्या विचारांना ते मतदान कसं करतील ह्यापर्यंत आम्ही प्रवास केला. आणि ह्या प्रवासाचं फळ आम्हाला असं भेटलं की आम्हाला केंद्रीय मंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांना चांगल्या मतधिक्याने आपण इथनं निवडून आलो. त्याच पद्धतीने तुम्ही बघितलं तर सगळ्या विधानसभेमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने सगळे आमचे जे काही कॅन्डिडेट्स होते ते निवडून आले आणि ते विजयी झाले. तर याच्यामध्ये प्रामुख्याने पुणे शहर युवा मोर्चाची खूप मोठी भूमिका आहे, जी आम्ही करणदादा मिसळांच्या माध्यमातून पुणे शहरमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने लाभू शकलो. आणि त्याचं कारण असं होतं की पाठीमागचे जे तीन चार अध्यक्ष होते, मग अगदी दीपकदादा असतील, बापूदादा असतील, आमचे गणेशजी असतील, यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने पहिलाच काही काही इलेक्शन झालं तो सराव झाला होता, काम कसं करायचं कसं नाही, त्यामुळे त्या माध्यमातून सगळ्या तरुणांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि त्याचा रिझल्ट हा आत्ताच्या इलेक्शनला खूप चांगल्या प्रमाणात आम्हाला मिळाला.
आता तुमच्या शहर अध्यक्षपदी निवड झाली, परंतु आता पुढची वाटचाल कशी असेल? पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी तुमचे प्रयत्न कसे असतील?
आता खऱ्या अर्थाने मी तुम्हाला म्हटलं की तसं हे कुठलं पद ज्यावेळी येतं, आता हे खरी मोठी जबाबदारी आहे. प्रत्येक तरुणांना घेऊन आपण त्याला, प्रत्येक तरुणामध्ये एक वेगवेगळी कला कौशल्य असतं, त्या कला कौशल्याचं संघटनेला काही आपल्याला उपयोग करून घेता येईल. कोण क्रीडा विषयामध्ये चांगले तज्ज्ञ असू शकतात किंवा त्याला त्याची आवड असू शकते, पण त्यातले त्याच्या बरोबर येणारे तरुण आम्ही पार्टीत कसे आणू शकतो, पक्षामध्ये कसे आणू शकतो, पक्ष विचारांशी कसे बांधू शकतो. चांगले कलाकार असतील, तुमच्यासारखे नवीन पत्रकार इथे साठी जाणारे तरुण असतील, ते आमच्याबरोबर कसे थांबतील. काही प्रत्येकाने रस्त्यावर उतरणं किंवा प्रत्येकाने संघर्षासाठी येणं किंवा प्रत्येकाने फ्रंट ह्याच्यामध्ये येणे असं काही हे नसतं. आमच्याबरोबर येऊन तुम्हाला काय अपेक्षित आहे तरुणांसाठी, आपण काय काम केलं पाहिजे अशा विचारांशी जरी जोडलं तरी ते काम आपण पुढे नेऊ शकतो. असेही तरुण आम्ही आता नव्याने शोधतोय, त्या तरुणांची बांधणी करतोय. आता मी मला खरं तर पक्षाने आदरणीय अण्णा असतील, धीरजजी असतील, चंद्रकांत दादा, मी जेवढे आता सगळ्या आमदारांना मी आता ह्या मागच्या आठवड्यामध्ये भेटलो प्रत्येक मतदारसंघातल्या, माधुरीताई, सुनील सुनील दादा आमचे कांबळे असतील आणि जगदीशजी हे पुण्यामध्ये नाही आहेत, त्यांनाही पुढच्या या आठवड्यामध्ये माझी भेट होती. पण मला या सगळ्यांकडनं सांगणं एकच आलं की तुम्ही प्रवास केला पाहिजे. आपल्याला अगदी गल्लोगल्लीमध्ये युवा मोर्चाचा एकतरी कार्यकर्ता आपल्या बरोबर पाहिजे. युवा मोर्चा असेल, विद्यार्थी आघाडी असेल, क्रीडा आघाडी असेल, त्या त्या वेगवेगळ्या आयामामधला एक एक कार्यकर्ता आपल्याला प्रत्येक गल्लीबोळामध्ये आपल्याला भेटला पाहिजे आणि त्यांनी पक्ष विचारांसाठी, पक्षश्रेष्ठी सांगतील त्या कामासाठी आपण कसे तरुण वेचले जातील, हे काम माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आणि चॅलेंजिंग असणार आहे. कारण पुणे शहरामध्ये बघा सगळ्या विचारांच्या संघटना या पुणे शहरामध्ये आहेत. म्हणजे अगदी डाव्या विचारसरणीच्या असतील, उजव्या विचारसरणीच्या असतील, आंबेडकर चळवळीतले काही कार्यकर्ते असतील, जुने कार्यकर्ते भरपूर आहेत. या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही आमची संघटना कशी प्रामुख्याने पुढे राहील, युवकांना न्याय मिळवून देण्यासाठी राहील, हे आम्ही अगदी आमच्या कोथरूडचा जर तुम्ही विचार केला तर तिथं जास्ती संख्या आमची भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत, आमदार आहेत आणि तो एक विचारिक भाग आमचा त्या प्रामुख्याने आहे. तर म्हणजे अगदी कोथरूडपासून ते वडगाव शेरी, हडपसर, खडकवासला ते इकडं शिवाजीनगर असा चौफेर जो प्रवास करावा लागेल तो प्रवास आम्ही करणार आहे. आणि खरं तर माझ्यासाठी जबाबदारी अशी आहे की मला खरं सांगायचं तर खूप मोठा संघर्ष करावा लागत नाहीये, कारण हे जे नेते मंडळी जे घडलेत ना या पुण्यामधनं, म्हणजे अगदी दादा अण्णा असतील, बिडकर साहेब असतील, भीमाले साहेब असतील, माधुरीताई असतील, सिद्धार्थ दादा असतील, शिरोळे, या सगळ्यांनी म्हणजे खूप नावं आहेत, मी काय आता नावं एवढी सगळी घेऊ शकत नाही. ह्यांनी खूप मोठा संघर्ष ह्या ठिकाणी काही वर्षांपूर्वी केलेला आहे. आमच्याकडे खऱ्या अर्थाने ही जबाबदारी की हे सगळं टिकवलं पाहिजे, आम्ही हे टिकवलं पाहिजे, हे वाढवलं पाहिजे, ही खरी खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी. तर ती जबाबदारी मी माझ्याकडनं कसे शंभर टक्के देता येईल आणि नवीन तरुण वेगवेगळ्या आयामाचे कसे आणता येईल, ही माझी प्रामुख्याने मोठी जबाबदारी.
बरं, नुकतंच आता मनोज जरांगे पाटील मरा मराठा आरक्षणासाठी आता मुंबईला निघणार आहेत, परंतु आता भाजपने भाजप असं म्हणतंय की आम्ही आमच्या सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, तरी आंदोलन का? तुमची प्रतिक्रिया काय आहे?
खरं तर हा खूप म्हणजे मोठा प्रश्न आहे माझ्यासाठी. यावरती आमचे पक्षश्रेष्ठी असतील, प्रवक्ते जे असतील पार्टीचे, त्यांनी खरं तर ह्या विषयावर बोललं पाहिजे. परंतु मला जेवढं ज्ञात आहे, जेवढं माहिती आहे त्या विषयावरती की देवेंद्रजींनीच मराठा आरक्षण हे ह्या म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने हे दे आपल्याला आरक्षण दिलं, हे आपण सगळ्यांनी पाहिलं, देवेंद्रजी दिलं. आणि देवेंद्रजी या विषयासाठी आग्रही आहेत की आरक्षणासाठी कुठलीच अशी त्यांची भूमिका नाहीये की ताकाला जाऊन भांडं लपवून आपण म्हणतो तसं कुठलं नाही आहे, द्यायचं आहे म्हणून तर आम्ही. आणि बघा देवेंद्रजींनी मागे सांगितलं आम्हाला आरक्षण असं द्यायचं की ते कायद्याच्या चौकटीत टिकलं पाहिजे, म्हणजे फक्त तुम्ही आले दिलं असं नाही. आता तो एक खरंच अभ्यासाचा विषय आहे, ह्याच्यात मी न बोलणं योग्य राहील. फक्त याच्यामध्ये मला जेवढं माहिती की सारथीच्या माध्यमातून जे नरेंद्र दादा पाटील असतील, अण्णाभाऊ पाटील महामंडळ जे आहे त्या माध्यमातून चांगले चांगले युवा तरुण उद्योजक घडवण्याचं काम ह्या माध्यमातून झालं आणि ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा देवेंद्रजींचा आहे. हे जे उभं केलं कार्य महामंडळाच्या माध्यमातून मोठा फंड त्याला दिला, त्यातनं चांगले तरुण उभे राहिले. त्याच्यानंतर तुम्हाला आपण त्याला आर्थिक हे म्हणतो आपण ई सी बी सीच्या माध्यमातून मराठा तरुणांना शैक्षणिक आरक्षणाच्या माध्यमातून कसं त्याला संरक्षण देता येईल ह्याचं काम उभं केलं. माझं म्हणणं आहे की जे काही नेते आहेत की ह्या विषयाला घेऊन खरंच सिरियस आहेत. मनोजदादा जरांगे हे समाजाचे नेते आहेत, ते समाजाशी लढतात आहे, त्यांची लढण्याची भूमिका आहे, संघर्षाची भूमिका आहे, ही खरंच चांगली आहे, आम्हाला त्याबद्दलचं काही म्हणणं नाही. परंतु देवेंद्रजी असतील किंवा आमचे सगळे पक्षश्रेष्ठी असतील ह्या विषयाला घेऊन खरंच खूप सिरियस आहेत. अगदी चंद्रकांत दादांच्या माध्यमातून मधल्या काळामध्ये समिती नेमली होती, ती त्यांनी चांगलं काम केलं, अहवाल सादर केले आणि जास्तीत जास्त हे आरक्षण कायद्याच्या चौकटीत कसं टिकल हे त्यांनी प्रयत्न केला आणि करतात. आमची हीच भूमिका आहे, आम्हाला सगळ्यांना घेऊन पुढे जायची ही भूमिका आमच्या पक्षश्रेष्ठींची आणि पक्षाची आहे. त्यामुळं ते असतील किंवा येत्या काळात अजून असले कुठले विषय असतील तर देवेंद्रजी असतील आणि सगळे पक्षश्रेष्ठी असतील यांना योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न ते करतील. आणि मराठा तरुण जास्तीत जास्त घडवण्याचं काम हे देवेंद्रजींच्याच काळामध्ये झालं हे मी ठामपणे सांगू शकतो, जे सारथीच्या माध्यमातून झालं, महामंडळाच्या माध्यमातून झालं.
काही महिन्यातच महापालिका निवडणुका होणार आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मला निवडणूक लढण्यासाठी संधी मिळावी. तुम्हाला काय वाटतं, पुण्यामध्ये महायुती महायुती म्हणून लढणार की भाजप वेगळं लढणार? तुम तुमची प्रतिक्रिया काय आहे?
मी खरं तर मी ते सांगतो की ह्याही प्रश्नाचं उत्तर मी नाही देऊ शकत, कारण पक्षश्रेष्ठींचा विषय असतो. हे खरं तर केंद्र केंद्रीय पातळीवरती, राज्य पातळीवरती हे निर्णय होतात आणि आम्हाला की जो निर्णय येईल त्या निर्णयाला घेऊन आम्ही काम करणं हे युवा मोर्चाचं खरं काम आहे आणि जो काही निर्णय होईल तो आम्ही त्या पद्धतीने ताकदीने लढू. परंतु हे करत असताना जास्तीत जास्त तरुणांची संख्या की म्हणजे बघा, महानगरपालिकेत आज आमचे शंभर तरुण शंभर चेहरे महानगरपालिकेत होते, सगळ्यात जास्त तरुण चेहरे हे भारतीय जनता पार्टीमध्ये होते आणि चांगलं काम त्यांनी केलं. या वेगवेगळ्या ह्याच्या शहराच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातनं येणारं कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले तरुण भारतीय जनता पार्टीने दिले आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने समाजाची सेवा केली मागच्या पाच काळात. मग तुम्हाला जसं म्हणलं पाच वर्षात ते तर झालंच, पण त्याच्यानंतरचा अडीच वर्षाचा काळ जो काय कोविडचा आला आपल्याला, अडीच तीन वर्षाचा काळ, किंवा आत्ता प्रशासन असताना सुद्धा आमचे माजी नगरसेवक आपण ज्यांना म्हणू सगळे सगळे आजही रस्त्यावर आहे, सगळ्यांच्या संपर्कात आहे. आजही असं नाही की महानगरपालिका जेव्हा येईल तेव्हा बघू, असं नाहीये. प्रत्येक आमचा नेता आता अगदी परवा आलेल्या पुराची परिस्थिती बघण्यासाठी मग ज्या ज्या भाग जो बाधित झाले त्या त्या भागातले आमचे नेते हे रस्त्यावरती उतरून मग तिथं कोणाला हलवायचं असेल त्या भागातनं, जर पाणी घरामध्ये येत असेल तर, आणि त्यांची मग राहण्याची व्यवस्था असेल, त्यांचं सकाळचा नाश्ता, संध्याकाळचं जेवण असेल, रात्रीचं दुपारचं जेवण असेल, ते स्वखर्चाने करणारे करतात आणि हे सगळेच जण करतात. तर अशा पद्धतीने जे काम करणारे तरुण आहेत ना, ते पार्टीमध्ये आले पाहिजे आणि आम्ही त्यांना तिथपर्यंत, शेवटी पक्षश्रेष्ठींचा निर्णय की की कोण कुठल्या गोष्टीसाठी किती सक्षम आहे आणि कुणाला कधी संधी द्यायची हे पक्षश्रेष्ठी ठरवत असतात. परंतु जास्तीत जास्त तरुण ह्या सगळ्या निवडणुकीच्या रचनेत आले पाहिजे. आणि मग शेवटी बघा, महत्वाकांक्षा प्रत्येकाला असते आणि महत्वाकांक्षा असली पाहिजे. जर महत्वाकांक्षा असेल तर माणूस तेवढ्या जिद्दीने, तेवढ्या ताकदीने त्या कामामध्ये शंभर टक्के देत असतो. तर जेवढे महत्वाकांक्षी तरुण आहेत ना, त्या तरुणांची एक मूठ बांधणे आणि ती पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवणे हे काम आम्ही करू शकतो.
तर आपण पाहिलं गेलं तर गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटना पुण्यामध्ये खूप वाढत आहेत. कोथरूडमध्येही सोनसाखळी हिसकावणे असे प्रकार घडत आहेत. या संदर्भात तुमची भूमिका काय असेल? तुम्ही पोलीस आयुक्ताकडे काय मागणी करणार का काय?
तुम्ही मागच्या आठवड्यातच हा प्रकार आमच्या कोथरूडमधील महात्मा सोसायटी भागामध्ये घडला. तिथल्या दोन तीन नागरिकांचे फोन आणि आपले खासदार साहेबांच्या ऑफिसला आणि दादांच्या ऑफिसला तक्रार आली होती. मागच्या आठवड्यातच आम्ही स्थानिक पोलीस पी आय साहेब असतील आमचे देशपांडे साहेब, त्यांना आम्ही निवेदन दिलं. तिथले सीसीटीव्ही जास्तीत जास्त कसं ऍक्टिव्ह करता येईल, सीसीटीव्ही नेटवर्क आपल्याला वाढवता येईल का, पोलिसांची रात्रीची गस्त वाढवता येईल का. आता हल्ली सोनसाखळी चोर हे खूप चतुर झाले, हे आता रात्री चोरी न करता ते काय करतात, ते पहाटेच्या दरम्यान म्हणजे ज्यावेळी ज्येष्ठ नागरिक मॉर्निंग वॉकसाठी जात असतात टेकडीच्या भागाला, थोडीशी रेख रेखी करतात आणि त्या भागामध्ये तो प्रकार घडायला लागलाय. आम्ही ती एक मागणी केली की तुम्ही संध्याकाळच्या गस्ता पोलिसांच्या तर आहेच आहे, पण सकाळच्या वेळेमध्ये ज्या ठिकाणी मॉर्निंग वॉकसाठी ज्येष्ठ नागरिक जातात त्या ठिकाणी तुम्ही कशा वाढवता, त्यासाठी आम्ही आमचे संभाजी पाटील साहेब असतील आणि स्थानिक पी आय साहेब असतील देशपांडे, त्यांना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांनी त्या निवेदनाचं अगदी सकारात्मकपणे पाहणी केली आणि ते म्हणले की आम्ही जास्तीत जास्त हे करू. पण हा सर शहर पातळीवरचा जर विषय असेल तर आम्ही पुढच्या काळामध्ये सी पी साहेबांची भेट घेऊन या विषयामध्ये आम्ही जास्तीत जास्त पोलिसांच्या माध्यमातून पुणे शहराची सुरक्षितता कशी अबाधित राहील यासाठी आम्ही आमचं निवेदन त्यांच्याकडे ठेवणार आहोत.
खूप खूप धन्यवाद सर आमच्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्याबद्दल. हे होते पुण्याचे युवक शहराध्यक्ष भाजपचे दुष्यंतजी मोहोळ. आमचे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. नमस्कार.